अकारे धर्म अर्धमात्रा कवण रीती दिसे, उकारे हे रसे कवणे परे, मकारे संयुक्त झाली कैशा परी, अर्धमात्रेवरी अर्धमात्रा, अर्धमात्रेचा अर्थ अवच्चव्य दिसे, गुरुगम्य सोय जाणती पै. ज्ञानदेवे अर्थ शोधून घेतला, महाशून्य संचला निवृत्तिराज. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग यातला श्लोक क्रमांक 19 याचं आजपासून आपण चिंतन करणार आहोत. अर्थात या श्लोकवर माऊलींनी या 7व्या अध्यायात ज्ञानेश्वरीमध्ये 127 क्रमांकाच्या ओवीत केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. बहुनां जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अर्थात अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होतं तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचं परम कारण असल्याचं जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो, भगवंत अर्जुनाला सांगतायत. कारण या मानवी जीवनाचं अंतिम ध्येय काय असेल, अंतिम साध्य काय असेल, तर भगवत धामाची प्राप्ती करून घेणं, भगवंताला प्राप्त करून घेणं, त्याचा अंश आहो त्याच्याशी एकरूप होऊन जाणं, अद्वैत संपवणं, हेच या मानवी जीवनाचं कल्याण आहे महाराज. मग हे संपल कसं, तर त्याकरिता आम्ही त्यात आधी स्वतःला झोकून द्यायला पाहिजे. एकरूप होण्याकरता मिठाला जसं समुद्रात उडी घ्यावी लागते, समुद्रात पडल्यानंतरच मीठ त्याशी एकरूप होत असतं. एरवी मीठ जे आहे हे जोपर्यंत वेगळं आहे तोपर्यंत ते अलिप्त आहे, परंतु एकदा पाण्यामध्ये मिसळलं की पुन्हा पाण्याशी ते एकरूप होऊन जातं, मिठाचं स्वतःचं अस्तित्व संपून जातं महाराज. जीवाचं अगदी तसंच आहे. जेव्हा तो ईश्वर तत्वाशी एकरूप होतो त्यावेळेस स्वतःचा जीवपणा, जीवदशा याचा त्याला पूर्णपणे विसर पडतो.
अनेक अनेक जन्मानंतर हे घडतं, हे काही एका जन्मातला चमत्कार नाही. आणि असा हा ज्ञान प्राप्त झालेला महात्मा ज्याला सर्व ठिकाणी भगवंतच दिसतो, विठ्ठल जडीस्थळी भरला ठाव कोठे नाही उरला, अशी अवस्था जेव्हा भक्ताची होते, असा ज्ञानी जेव्हा भगवंताच्या संपर्कात येतो, भगवंताशी एकरूप होतो, त्यावेळेस भगवंत आणि जीव तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळख तू. माऊली तर सांगतात की तो दिसायला मनुष्य, तो मनुष्यासारखा तरी असे, परंतु मनुष्यत्व तया न घडे. जैसा जळा माझी न बुडे भानुबिंब, तेने न पाहता विश्व देखिले. बसल्या जागेहून त्याला संपूर्ण विश्व दिसत असतं. विश्वाशी तो इतका एकरूप होऊन गेलेला असतो. जीव हा भगवंताचा अंश आहे आणि भगवंत स्वतःही सांगतात की मम वंशे जीवलोके, किंवा बाप किंवा माय अवानीच्या <clears throat> नशेत कळत नाही महाराज. स्वतःच्या नात्याचा सुद्धा मनुष्याला विसर पडतो, नशाच तसा आहे मला जवानीचा. परंतु तोच जीव जेव्हा बाप माय होतो त्यावेळेस त्याला कळतं की या नात्याची महानता किती आहे. बाप समजून घेण्याकरता स्वतःच बाप व्हावं लागतं महाराज, आई व्हावं लागतं. हा विश्वाचा बापही त्याच नात्याने जीवाशी जोडलेला असतो, परंतु वेळ येत नाही किंवा त्याला आम्ही पूर्णपणे जाणून घेत नाही तोपर्यंत त्याचंही महत्त्व आम्हाला कळत नाही. जसं बाप झाल्याबरोबर बापाचं महत्त्व कळायला लागतं की बापानं आपल्याकरता काय काय केलेलं आहे, हे बाप झाल्यावरच लक्षात येतं महाराज. अगदी त्याप्रमाणेच भगवंताचे आपल्यावर किती अनंत उपकार आहेत हे भगवंताच्या सहवासात गेल्यानंतरच आमच्या लक्षात येत असतं. म्हणून भगवंताला कळून घ्यायकरता जसं मुलाचा बाप व्हावा लागतो तसा जीवाचा शिव व्हावाच लागतो. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुखवचनी आहे विश्वासे अनुभवे. हा अनुभवच यावा लागतो महाराज. हा विश्वाचा बापही त्याच नात्यानं अनुभव घेतल्यानंतर जीव आपोआप त्या नात्याशी जोडला जातो. त्याच्या मार्गानं जीव चालायला लागला की हळूहळू कळायला लागतो तो देवसुद्धा. आणि ही प्रक्रिया काही एका जन्मात संपत नाही. भगवंत सांगतात बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. विठ्ठल काही एका जन्मामध्ये प्राप्त होत नाही महाराज, किंवा प्रसन्न होत नाही. जन्मोजन्मीची साधना लागते, त्याकरिता अनेक अनेक जन्माचं पुण्य लागतं, भक्तिपूर्ण सेवा करीत राहावं लागतं. तसं झालं तरच भगवंतच सर्वे सर्व आहे हे कळायला लागतं. आणि ज्या जन्मात ज्या क्षणाला हे कळतं की सर्वे सर्वा फक्त एकच आहे, तो परमपिता परमात्मा भगवान श्रीकृष्ण हाच सर्व समर्थ आहे, तोच सर्वांतले पाडतो, सर्वांचे उत्पत्ती करतो आणि सर्वांना लयालाही तोच घेऊन जातो. अस्ति भाती प्रिय ऐशी पदे तिने, एका जनार्दनी तेची झाली. ही अवस्था त्या ज्ञानाच्या अंगीसुद्धा नंतर प्राप्त होऊ लागते महाराज. परंतु त्याकरिता जावे त्याच्या वंशा तेव्हाकडे, त्याकरता तसं ज्ञानी भक्तच व्हावा लागतो. आणि एकदा ज्ञानी भक्त झाला की मग त्याला कळतंय की वासुदेव हा सर्वमिती, भगवंतच सर्वीकडे आहे. जडी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे भगवंत भरलेला आहे. विठ्ठल लाविले पिसे, जिकडे पाहावा तिकडे दिसे. ही अवस्था नंतर त्या जीवाची प्राप्त, ही त्या जीवाला प्राप्त होत असते. आणि ती अवस्था प्राप्त झाली की बहुनाम जन्मनाम म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते वासुदेव हा सर्वमिती. असा महात्मा मात्र या ठिकाणी खंत व्यक्त करतात भगवंत की यांचं प्रमाण नगण्य आहे, अतिशय दुर्लभ आहे अशा प्रकारचा महात्मा. त्यावेळचं प्रमाण सांगितलं आहे भगवंतांनी की मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये, 1000 माणसामागे असा एखादा दुर्लभ महात्मा नजरेला येतो किंवा अनुभवायला येतो. त्यावेळचं प्रमाण आहे द्वापार युगातलं. आता कलियुगात तर कोटीमध्ये सुद्धा सापडतं की नाही शंका आहे महाराज. असो, यावर माऊलींनी 127 क्रमांकाच्या ओळीवर केलेलं भाष्य, जे तो विषयांची दाट झाडी, माझी कामक्रोधांची साकळी, चुकावून आला पाळी सद्वासनेची. अर्थात तो विषयरूप दाट झाडीतून कामक्रोधांची संकटे टाळून मग चांगल्या वासनारूपी पहाडावर चढून आला, म्हणजेच तो जीवनातून यशस्वी झाला. माऊलींना असं म्हणायचं आहे. भगवंत अर्जुनाला सांगतायत, जो तो विषयांची दाट झाडी, कारण मुळात जीव हा जन्मतो विषय घेऊनच जन्मतो. जन्म घेणे लागे वासनेच्या वासना शिल्लक आहे म्हणून तर जन्माला जीवाला यावं लागतं महाराज. आणि वासना घेऊन आलेला जीव ज्या वेळेस त्याला कळतं स्वस्वरूप, त्यावेळेस घडतं काय, ज्ञानी भक्त झाला की काय घडतं? जे तो विषयांची दाट झाडी. शरीर आहे, विषय तर राहणारच आहे, परंतु अशाही विषयांच्या दाट झाडीतून माझी कामक्रोधाची साखळी, कामक्रोधरूपी हे जे षडरूप आहेत या सगळ्यांना चुकवून आला पाडी सद्वासनेची आ. मग त्याला वासना कोणती झाली तर भगवंत नामाचीच वासना रूपी झाली. वासना सद्वासना, त्या वासनांचा स्वतःच्या त्या वासनांचा त्याग करून जी पुढची वासना शिल्लक विषय येतो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तीची झाली अंगे हरिरूप. ती वासनाच त्याची भगवंतमय होऊन जातं, हरिरूप होऊन जाते. मग वासनाच हरिरूप झाली तर वासना बाकीच्या विषयांची वासना शिल्लक, कारण विषय वासना त्यातच गोविंद भरला जातो. मग मागे पुढे असे गोविंद काहीच साकडे पडून येते. मग अशा भक्ताला कशाचीही चिंता राहत नाही. प्रत्येक क्षण त्याला मुक्तानंद देऊन जात असतो. नवे नवे जिवंत असून हेच त्याची मोक्षाची अवस्था त्याला प्राप्त होऊन जाते. जे तो विषयांची दाट झाडी माझी कामक्रोधांची साखळी चुकावूनी आला पाडी सद्वासिनेची. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.